आषाढी एकादशी निमित्त हरिपाठ गायन व वारकरी दिंडीचा सोहळा आनंदात व उत्साहात संपन्न. पुष्पा लेले संचलित स्वरसंवादिनी संस्थेतर्फे नुकतेच संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये आषाढी एकादशीला हरिपाठ गायन व वारकरी दिंडीचा सोहळा आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तीनशे महिलांनी हरिपाठ गायन केले. उत्सवाचे यंदाचे हे सतरावे वर्ष होते. उत्सवाचे यंदाचे हे सतरावे वर्ष होते. अनेक भाविक या सोहळ्याचा आनंद घ्यायला उत्सुक झाले होते. प्रत्येक वर्षी वेगळीच अनुभूती येते व पूर्ण वर्षाची ऊर्जा घेऊन भाविक पुढील वर्षाची वाट पाहतात. रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी निमित्त मी आणि माझ्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला हरिपाठ व अभंग गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पुष्पा लेले यांनी सदर कार्यक्रमाविषयी अधिक माहिती दिली. यावेळी भाविक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.